Gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सारंग लताबाईंचे पाय दाबून देत असतो. त्याच वेळेला लताबाई म्हणतात की काय हे पाय दाबतोयस, पाय दाबतोयस का पीठ मळतोयस, जरा जोर लाव की, काही जोर नाही का तुझ्या अंगामध्ये, असं बोलून त्याला मुद्दामून आता पाय दाबायला लावत असतात. त्याच वेळेला आता त्या म्हणत असतात की खरंच सिरियलमध्ये जी काही ॲक्टिंग करायची असते त्यामध्ये ना कोणतीच भीती नसते, पण इकडे ॲक्टिंग करायची म्हटलं ना एवढी भीती वाटते ना. त्यावर ऐश्वर्या तिला सांगते की कसायला घाबरायचं आहे, सगळं काही एन्जॉय करायचं, कारण इथे तर तुम्हाला जास्त हुकूम गाजवायला मिळतो. त्याच वेळेला आता त्या पार्वतीबाईंच्या लक्षात येतं की आपल्याला अजून ॲडव्हान्सही दिलेला नाही आणि म्हणूनच ती आता त्या ॲडव्हान्सची मागणी ऐश्वर्याकडे करू लागते आणि म्हणत असते की मला पैसे द्या, नाहीतर बघा मी तुमचं भांडं फोडते. त्यावर ऐश्वर्या सांगू लागते की मी जर तुम्हाला आता पैसे दिले आणि तुम्ही तुमच्या सामानामध्ये ठेवले आणि ते जर जानकीने बघितले तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणूनच तुम्हाला आम्ही सध्या तरी पैसे देत नाही आहे, जरा समजून घ्या, असं देखील आता ती बोलू लागते. जेव्हा हे सगळं काही ऐश्वर्याने सांगितल्यावर आता तिलासुद्धा विश्वास बसतो. ती आता म्हणत असते की हो हो बरोबर आहे तुमचंसुद्धा. त्यानंतर आता ती तिकडनं निघून गेल्यावर इकडे सारंगला टेन्शन आलेलं असतं. सारंग सांगू लागतो की ऐका ना ऐश्वर्या, हिला पैसे तर द्यायला हवे, पण आपल्याकडे तिला द्यायला पैसे नाही आहेत, मग काय करायचं? त्यावर ऐश्वर्या सांगू लागते की आपण देऊया तिला पैसे, या घरावर लवकरच आपली सत्ता येईल, मग काय सगळा कारभार आपल्या हातीच, आणि तसंही ती काही सगळं काही सांगणार नाही आहे जाऊन लगेच. तिला ना इकडे खरं तर खरी मजा भेटते आणि मग ती थोडी ना जाऊन सांगणार आहे. मला माहिती आहे ती अशीच आपल्याला धमक्या देते, तुम्ही पण आहे ना घाबरू नका तिला, तिची चाल आहे ना मी ओळखून आहे, असं देखील आता ऐश्वर्या ही सारंगला सांगू लागते. आणि आता ती सारंगला म्हणत असते की काही झालं ना तरीसुद्धा मला ना आता जानकीला या सगळ्यांच्या मनातून उतरवायचं आहे, तेव्हाच तर खरी मजा येईल. आता तर फक्त सुमित्राच्या नजरेतनं उतरली आहे, हळूहळू सगळ्यांच्या नजरेतनं उतरली ना की जानकीच्या हातातली सत्ता सगळी काही आपल्या हातात येईल, असं देखील आता ती सांगू लागते. त्याच वेळेला आता सारंगसुद्धा ऐश्वर्याच्या या बोलण्यामुळे प्रचंड खुश झालेला असतो आणि तो म्हणत असतो की तुम्ही जे काही कराल ना ते योग्यच कराल, माझा ना तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, असं बोलून तो आता ऐश्वर्याला सपोर्ट करत असतो. तर इकडे आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी पाहायला मिळतं, जानकी किचनमध्ये नाश्त्याची तयारी करत असते.
तिने आता उपमा बनवलेला असतो, पण तो बनवत असताना तिचं धड लक्षसुद्धा नसतं, कारण तिच्या मनात अनेक विचार येत असतात. म्हणजेच तिला आता असं वाटत असतं की कुठेतरी आपण कमी पडतोय का, कारण त्या खोटारड्या बाईचा शोध तर घ्यावाच लागेल. कारण तिला असं जाणवत असतं की हे सगळं काही खोटं चाललेलं आहे. त्याच वेळेला आता जानकीमध्ये उभी असते तर ऐश्वर्या, त्याचसोबत ऋषिकेश, पार्वती, सुमित्रा सगळे जानकीला नाव ठेवत असतात. तर ऐश्वर्या ही जानकीला म्हणत असते की हे सगळं ना माझ्यामुळे झालेलं आहे, पण तू मला अजूनही ओळखू शकली नाहीस, असं देखील आता जेव्हा ऐश्वर्या म्हणते तेव्हा आता ऐश्वर्याने असं म्हटल्यानंतर जानकीच्या भोवती आग लागते. तर इकडे आता जानकी जो उपमा बनवत असते तेव्हा तिला चटका लागतो आणि ती दचकते. त्याच वेळेला ती म्हणत असते की कुठेतरी हे आता थांबवायला हवं, थांबलं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण लताबाई या पार्वती नाही हा सुद्धा संशय कुठेतरी मनातून आता जानकीला येत असतो. आणि म्हणूनच जानकी विचार करते की नाही, आता शांत बसून चालणार नाही. तेवढ्यातच सुमित्रा डायनिंग टेबलवर आता कामं करण्यासाठी आलेली असताना जानकी तिला नाश्ता द्यायला जाते. तर जानकीच्या हातचं मला पाणीसुद्धा नको आहे असं ती स्पष्टपणे सांगते. त्यावर जानकी ऐकत नाही आणि म्हणत असते की ही हातातली कामं आधी बाजूला ठेवा, हा नाश्ता करून घ्या, ही कामं मी करते आणि आई हे खाऊन घ्या ना, असं जेव्हा आता ती म्हणू लागते त्यावर मात्र सुमित्रा तिला म्हणत असते की तुला किती वेळा सांगितलं आहे मला आई म्हणायचं नाही, मी तुझी कोणीही नाही आणि तुझ्या हातचं मला काहीसुद्धा नको आहे, मी पाणीसुद्धा पिणार नाही आहे. तर इकडे मात्र तेवढ्यातच आलेली असते ती म्हणजे आता पार्वती. पार्वती नेहमीप्रमाणेच आता तिथे येऊन आता सांगू लागते जानकीला की तू तिला काय देत बसलीस, मीच तुझी खरी सासू आहे, म्हणजेच आजपासून मी तुझी आई आहे, तर सगळं काही मला देत जा, त्यांना काही देत जाऊ नकोस, तिची सून आहे ना तिला द्यायला, असं देखील आता मुद्दामून पार्वती बोलू लागते आणि जानकी आणि त्याचसोबत सुमित्रामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करू लागते. तर इकडे जानकी पार्वतीला म्हणत असते की तुम्ही हे सगळं काय बोलताय, मी आईंशी बोलत होते. तर आता जी प्लेट जानकीने सुमित्रासाठी आणलेली असते ती प्लेट आता जानकीच्या हातात ना पार्वती काढून घेते. जानकी म्हणत असते की तुम्ही हे काय करताय, हे मी आईंसाठी आणली होती, तर आता मीच तुझी सासू आहे आणि मीच तुझी आई आहे, त्यामुळे सगळं काही माझं बघायचं. ती जर लक्ष देत नाही आहे ना तर तिच्याकडे तरी एवढी कशाला लागून राहतेस, सांगितलेलं तुला कळत नाही का, असं बोलून आता इकडे मात्र जानकीचं डोकं त्या फिरवत असतात. जानकीला तर कळतच नसतं की या सगळ्यात तिने काय करावं, बिचारी मधल्यामध्ये या सगळ्यात अडकली गेलेली असते. त्याच वेळेला आता तिचा फोन वाजतो म्हणून तो फोन उचलायला ती जाते, तर तिला आता एका गुप्तहेरानेच फोन केलेला असतो आणि तो म्हणत असतो की तुमच्या घरात जी पार्वती आहे ना ती खोटारडी आहे, मी तुम्हाला त्याबद्दलचे पुरावे देऊ शकतो. तर हे ऐकल्यानंतर जानकी म्हणत असते की तुम्ही कोण आहात, तुम्हाला माझा नंबर कोणी दिला, मला ते सांगा आधी. त्यावर आता तो म्हणू लागतो की ते तुम्हाला काय करायचं आहे जाणून, तुम्हाला जी माहिती हवी आहे ती मी तुम्हाला देऊ शकतो. तुमच्या घरात जी बाई राहते आहे ती कोण आहे हे मला माहिती आहे आणि त्याचसोबत जर तुम्ही मला हे सगळं काही हवं असेल ना तर एक लाख रुपये द्या, मी तुम्हाला या बाईची पूर्ण कुंडली देतो की ही कुठे राहते आणि त्याचसोबत हिचं नेमकं नाव काय आहे आणि या सगळ्या संदर्भातली माहिती तुम्हाला मी देऊ शकतो, पण ही गोष्ट लक्षात ठेवा, आपल्यामध्येच राहील. पण आता जानकीला समजत नसतं की कोण असेल हा माणूस जो आपल्याला या सगळ्याबद्दल बोलत असेल. त्यामुळे आता जानकी विचार करत असते पहिल्यांदा की आपला नंबर या माणसाकडे पोचला तरी कसा, हा माणूस खरंच कोण असेल, खरंच हा कोणी वेगळा असेल का, म्हणजेच ह्याला माझा नंबर दिला तर आहे पण या खरंच ज्या आहेत त्या पार्वती नसून वेगळ्याच कोणीतरी आहेत का, तसं असेल तर मला काहीतरी विचार करायला हवा. तर इकडे मात्र आता ऋषिकेश जो असतो तो नानांशी बोलायला आलेला असतो आणि आपल्या घरात त्या नव्या पार्वती आल्या आहेत, त्यामुळे आता जानकी आणि सुमित्रा आईमध्ये खूपच मतभेद वाढले आहेत असं देखील आता तो म्हणत असतो. त्याच वेळेला आता नाना म्हणत असतात की मी सुद्धा सुमित्राशी बोलायचा खूप प्रयत्न करतोय, पण बघ ना सुमित्रा ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नाही आहे, त्यामुळेच मला पण खूप जास्त टेन्शन येतंय, काय करावं कळतच नाहीये, दोन्हीकडनं अडकायला झालं आहे. तर तेवढ्यातच आता सुमित्रा आलेली असते, तर सुमित्राला सुद्धा आता ऋषिकेश समजवत असतो आणि आई ऐकून घे ना असं म्हणतो. त्यावर आता सुमित्राला ऋषिकेशने आई अशी हाक मारल्यावर सुमित्रा म्हणत असते की तू मला आई असं हाक नको मारू, मी तुझी सावत्र आई आहे, तुझी खरी आई तर आता आलेली आहे ना, तर तू तिला जाऊन भेट असं देखील आता सुमित्रा सांगू लागते. तरीसुद्धा ऋषिकेश सुमित्राला समजवायचा प्रयत्न करत असतो. सुमित्राला म्हणत असतो की आई प्लीज ना असं काही बोलू नकोस, तूच माझी आई आहेस. त्यावर सुमित्रा आता नानांशी बोलत असते आणि म्हणत असते की मला ना जानकीशी बोलायचं नाही आहे, तुम्ही त्या बाईला घरात घुसवून ठेवलेलं आहे, ती पार्वती आहे की नाही हे माहीत नाही, ती दुसरीच कोणीतरी आहे, मी तुम्हा सगळ्यांना सांगते, पण तुम्हा लोकांचा माझ्यावर विश्वास नाही आहे, मग माझा या घरात उपयोग तरी काय, मी त्या अडगळीच्या खोलीत जाऊन राहू का, असं नानांना ती म्हणत असते. नाना म्हणत असतात सुमित्राला की तू हे सगळं काय बोलतेस. त्याच वेळेला ऋषिकेश देखील सुमित्राशी बोलत असतो. तेवढ्यातच बाहेरून पार्वती हाक मारते.
पार्वती आता ऋषिकेशला ए ऋषिकेश बाया इकडे ये असं म्हणते. त्यावर लगेच सुमित्रा म्हणू लागते की बघ, तुझ्या आईने तुला आवाज दिला आहे, जा आता धुडू धुडू धावत आणि तिला जाऊन मिठी मार असं बोलून आता ऋषिकेश तर तिकडनं निघालेला असतो, कारण त्याला आवाज आलेला असतो पार्वतीचा. इकडे रूममध्ये येऊन आता जानकी विचार करत असते. जानकी म्हणत असते की कोण असेल तो माणूस, त्याने एक लाख रुपये मागितले आहेत, त्याला जर मी एक लाख रुपये दिले तर मला सगळी माहिती मिळेल. कपाटातनं एक लाख रुपये काढते ती, पण त्यानंतर तिच्या लक्षात येतं मागच्या वेळेसारखं मी पुन्हा कशात अडकले तर नाही नाही, आता मी कोणतंही लपून काम करणार नाही, मला याबद्दल आता लवकरात लवकर ऋषिकेशशी बोलावं लागेल असंच ती ठरवत असते. आणि त्यानंतर ती विचार करते की आताच मी जाऊन ऋषिकेशशी बोलते, म्हणजे कसं त्यांच्याशी बोलून सगळं काही सॉर्ट आउट केल्यानंतर त्या माणसाला जाऊन भेटेल आणि सगळी माहिती काढेन. तर इकडे आता ऋषिकेश जो असतो तो पार्वतीचे पाय दाबून देत असतो. पार्वतीला तो अहोजाऊमध्ये बोलत असतो. पार्वती आता ऋषिकेशला म्हणत असते की बाळा, तू हे आधी अहोजाऊमध्ये बोलायचं बंद कर, आपलं नातं हे मुलगा आणि आईचं आहे, त्यामुळे आता या नात्यामध्ये हे असं अहोजाऊमध्ये बोलणं बरोबर दिसत नाही, मला परकेपणा वाटतो. तर इकडे आता ऋषिकेशला हसू येतं. ऋषिकेश आता त्या बाईचेच म्हणजे पार्वतीचे पाय दाबून देत असतो. तर ती म्हणत असते की आता मला खूप बरं वाटतंय, माझं एक काम करशील का, महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे अभिषेक करशील का, कारण मी इथे यायच्या आधी तू मला भेटावं यासाठी नवस केला होता, पण आता मला जायचं शक्य नाही आहे, तर प्लीज तू जरा जाऊन तो अभिषेक करून येशील का, असं देखील आता ऋषिकेशला ती म्हणत असते. ऋषिकेश म्हणत असतो की हो आई, मी जाऊन येतो. तेवढ्यातच तिथे जानकी आलेली असते. जानकीला ऋषिकेशशी त्या संदर्भात बोलायचं असतं, म्हणून जानकी ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश चला ना, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. पण पार्वती ऋषिकेशला जाऊ देत नाही. ऋषिकेशला म्हणत असते की तुला जे मी आधी काम सांगितलंय ते करून घे. तर जानकी विचारत असते की तुम्ही कुठे चालला आहात, पण आता पार्वती ऋषिकेशला दटावते आणि तू कुठे जातोयस, काय करतोयस हे प्लीज कोणालाही सांगू नकोस, ते आपलं काम होणार नाही असं म्हणतात. आता पार्वतीचं ऐकून ऋषिकेश जानकीला कुठे चालला आहे याबद्दल काहीच सांगत नाही. तो आता जानकीसमोर शांतच राहतो. तिला म्हणतो की मी जाऊन येतो, मग आपण बोलू. परंतु जानकीला खूप जास्त इम्पॉर्टंट बोलायचं होतं, तरीसुद्धा आता पार्वती तिला काहीच बोलू देत नाही. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की बाहेर आता ऋषिकेश गेलेला असतो, तरीसुद्धा आता जानकी विचार करते की त्यांच्याशी फोनवर बोलून घेईन, पण आता ऋषिकेश मोबाईल देखील इथेच पार्वतीच्या बाजूला विसरलेला असतो, त्यामुळे आता जानकीला अजूनच टेन्शन येतं. दुसरीकडे आता सुमित्रा आणि आजी बसलेल्या असतात. आजी सुमित्राला म्हणत असतात की बघ ग बाई, या म्हातारपणात मला तुझा तरी आधार आहे, तुझ्याशिवाय माझं कोणीसुद्धा नाही.
मग माझं तरी कोणी आहे तुझ्याशिवाय या घरामध्ये, असं आता सुमित्रा आजींना म्हणत असते. आजी म्हणत असतात की तू असं कसं म्हणतेस, तुझ्या आयुष्यात या घरात तुला साथ द्यायला अजून आहेत ना, ऐश्वर्यासारखी इतकी गुणी सून आहे, पण तू त्या ऐश्वर्यावर कधीच विश्वास ठेवला नाहीस. नेहमीच सारखं ते जानकीचं जपमाळ घेऊन नुसतं नाव घेत राहिलीस, पण त्या जानकीने आज तुझ्यावर काय वेळ आणलीस बघितलंस ना. त्या आपल्या या घरात सोन्यासारख्या घरामध्ये त्या जानकीने त्या बाईला, खोट्या बाईला आणलेलं आहे. ती खोटारडी बाई पार्वती नाही आहे, पण ती तुझा हक्क बजावू पाहते, तुला कळतंय का? आणि तेवढ्यातच लाईट जातात. मग आता आजी म्हणत असतात की बघितलं ना, हे सगळं काही खरं आहे, सत्य आहे. तेवढ्यातच जानकी मेणबत्ती घेऊन बाहेर आलेली असते. ती पाहत असते की नेमकी लाईट कशामुळे गेली. तेवढ्यातच तिच्या तोंडावर टॉर्च पडतं. टॉर्च पडल्यामुळे जानकी म्हणत असते कोण आहे तिकडे? जानकीला तो गुप्तहेर म्हणत असतो की मी आहे. तर जानकी म्हणत असते की मला नीट तुमचं तोंड दाखवा, तुम्ही नेमके कोण आहात. पण त्याने पूर्णपणे आपल्या अंगावर ब्लॅक कलरचे कपडे घातलेले असतात. त्याच वेळेला आता जानकीच्या समोर तो टॉर्च मारून बोलत असतो. जानकीला म्हणत असतो की मी तुम्हाला सांगितलं होतं, मी तुम्हाला माहिती देतोय, तुमच्या घरात जी पार्वती बनून राहते आहे ना, तिचं नाव लता आहे. तर इकडे आता लता नाव कळल्यामुळे जानकी जेव्हा पुन्हा घरात येते तेव्हा समोरून पार्वती जात असते. तर जानकी तिला लता अशी हाक मारते. त्याबरोबर लगेच पार्वती आवाज देते. खरं तर तिचं नाव खरं हे लता असतं, त्यामुळे तिला असं वाटतं की तिला कोणीतरी आवाज देतंय. तर ती म्हणून म्हणू लागते की हा कोण, असं म्हटल्यानंतर जानकी तिची चोरी पकडते. जानकी म्हणत असते की म्हणजे तुमचं नाव लता आहे का? त्यावर आता त्या खोटारड्या पार्वती खूप जास्त घाबरतात आणि जानकीकडे पाहत राहतात. आता जानकीने हे सत्य समोर आणल्यानंतर मालिकेत नवीन काय ट्विस्ट येणार आहे पुढील भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.